सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन शासन निर्णय तसेच शासकीय पत्र घेऊन येत असतो आणि त्यामध्ये सांगितलेल्या महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा करण्याचा प्रयत्न करत असतो. आज देखील आपल्यासमोर असंच एक महत्त्वपूर्ण पत्र घेऊन आलेलो आहोत, जे की केंद्र शासनाच्या one nation one student I D कार्यक्रमाचा भाग आहे. त्यानुसार आपल्याला आता राज्यातील सर्व विद्यार्थ्यांचे अपार I D काढायचे आहेत. तर नक्की हे अपार I D म्हणजे काय आहे, ते त्याचा उपयोग काय होणार आहे, ते कधीपर्यंत आपल्याला काढायचे आहे, ते कोणत्या इयत्तेचे काढायचे आहेत, याबाबतची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, समग्र शिक्षा, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांचं दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे एक पत्र आहे आणि या पत्राचा विषय आहे udise plus प्रणालीमधून विद्यार्थ्याचे अपार I D तयार करण्याबाबत मार्गदर्शक सूचना आणि त्या संदर्भ क्रमांक आहे भारत सरकारचं शिक्षा मंत्रालयांचं दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचं पत्र. तर आता या पत्रानुसार पहा, उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये केंद्र शासनाकडून राज्यातील प्रत्येक विद्यार्थ्याला अपार I D तयार करून घेण्याकरिता कळवले आहे. तर आता अपार I D म्हणजे काय, तर Automatic Permanent Academic Account Registry card असणार आहे. अपार I D तयार करण्यासाठी केंद्र शासनाने युडायस प्रणालीच्या विद्यार्थी प्रणालीमध्ये S D M I S सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शासनाने युडायस प्रणालीच्या स्टुडंट पोर्टलमध्ये आपल्याला अपार I D तयार करण्यासाठी सुविधा उपलब्ध करून दिली आहे. तसेच राज्यातील विद्यार्थ्यांना एक महिन्याच्या कालावधीमध्ये प्रथम प्राधान्याने इयत्ता नववी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना अपार I D उपलब्ध करून देण्याकरिता संदर्भीय पत्रात नमूद आहे. तर आता आपल्याला राज्यातील सर्व विद्यार्थ्यांचे अपार I D काढायचे आहेत. त्यासाठी आपल्याला एक महिन्याचा कालावधी आहे आणि यामध्ये आपल्याला इयत्ता नववी ते बारावीमध्ये जे शिकणारे विद्यार्थी आहेत त्यांना प्रथम प्राधान्य द्यायचं आहे. udise plus प्रणालीमधून अपार I D तयार करण्यासाठी राज्य कार्यालयाकडून पुढील प्रमाणे मार्गदर्शक सूचना करण्यात येत आहेत. तर आता आपल्याला अपार I D कशा प्रकारे तयार करायचा आहे, अपार I D कधीपर्यंत तयार करायचे आहेत, याबाबत राज्य शासनाने आपल्याला काही मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत. आता अपार आय डीचे उपयोग काय आहे ते आपण विद्यार्थ्यांसाठी समजून घेऊया. राज्यातील सर्व विद्यार्थ्यांना अपार I D उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. आता यापुढे राज्यातील सर्व विद्यार्थ्यांना अपार I D उपलब्ध करून देणे आपल्याला बंधनकारक असणार आहे. त्यानंतर अपार I D हा बारा अंकी असून एकमेव असणार आहे. विद्यार्थ्यांचे संपूर्ण शिक्षण पूर्ण होईपर्यंत कार्यान्वित असणार आहे. तर अपार I D असणार आहे तो बारा अंकी असणार आहे, तो प्रत्येकासाठी असणार आहे आणि तो एकमेव असणार आहे, एका विद्यार्थ्यासाठी एकच असणार आहे. विद्यार्थ्यांचे संपूर्ण शिक्षण होईपर्यंत तो ॲक्टिव्ह राहणार आहे.
त्यानंतर udise pulse प्रणालीमध्ये ज्या विद्यार्थ्याचे आधार व्हॅलिडेशन झाले आहे त्याच विद्यार्थ्याचे अपार I D generate होतील. UDISE प्रणालीमध्ये ज्या विद्यार्थ्यांचे आधार कार्ड अपडेटेड आहेत अशाच विद्यार्थ्यांचे आपल्याला अपार I D generate करता येतील किंवा तयार करता येणार आहेत. अपार आय डीमुळे विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या सर्व सुविधा, प्रगती अहवाल, शाळाबाह्य मुलांचा मागोवा घेणे, ओ ओ एस सी म्हणजे आउट ऑफ स्कूल चिल्ड्रन जे असतील ते, तसेच गळतीचे प्रमाण कमी करण्यात मदत करणे इत्यादी बाबी डिजिटल नियंत्रित करण्यात येणार आहेत. ज्या काही विद्यार्थ्यांसाठी सुविधा असतील, त्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे अहवाल असतील, तर या सर्व गोष्टी असणार आहेत, त्यावर डिजिटल नियंत्रण यामुळे राहणार आहे. अपार I D तयार झाल्यानंतर डिजी लॉकरला जोडण्यात येणार आहे. डिजी लॉकरला जोडल्यामुळे विद्यार्थ्याचे शिक्षण क्षेत्रात साध्य केलेले लक्ष्य असेल, दहावी बारावी बोर्ड परीक्षेचे निकाल, holistic report card and extra curriculum accomplishments online पद्धतीने बघता येईल. कारण असं समजते की अपार I D card हे विद्यार्थ्याचे डिजी लॉकरला जोडण्यात येणार आहेत आणि डिजी लॉकरला जोडल्यामुळे विद्यार्थ्याचं शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांनी काही जे काही लक्ष्य प्राप्त केलेलं आहे किंवा दहावी बारावीचे त्यांचे निकाल असतील किंवा त्यांचं समग्र प्रगती कार्ड असेल किंवा अभ्यासक्रमाव्यतिरिक्त इतर क्षेत्रामध्ये जर त्यांनी काही प्रगती केली असेल ती देखील आपल्याला ऑनलाईन त्यांचं रिपोर्ट कार्ड बघता येणार आहे. अपार I D प्राप्त झाल्यानंतर विद्यार्थ्यांचे शैक्षणिक रेकॉर्ड एका शाळेतून दुसऱ्या शाळेत, इतर जिल्हा किंवा राज्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने पाठवणे सुलभ होणार आहे. तर अपार आय डीमुळे आपल्याला विद्यार्थ्यांचे शैक्षणिक हस्तांतर किंवा शैक्षणिक रेकॉर्ड एका शाळेतून दुसऱ्या शाळेत असेल किंवा एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात असेल किंवा एका राज्यातून दुसऱ्या राज्यात पाठवणं हे सुलभ आणि सोपं होणार आहे. राज्यातील सर्व विद्यार्थ्यांचे अपार I D विद्या समीक्षा केंद्रामध्ये जोडण्यात येणार असून त्या माहितीवर आपल्याला त्यांचं ग्राफिकल अनालाइज करण्यात येईल व प्रगती करण्याच्या अनुषंगाने नवीन उपक्रम राबवण्यात येणार आहेत. राज्यातील सर्व विद्यार्थ्यांचे आपण अपार I D तयार केल्यानंतर ते विद्या समीक्षा केंद्रामध्ये जोडण्यात येणार असून त्यामुळे आपण विद्यार्थ्यांच्या प्रगतीचं एकंदरीत आपण अनालाइज करणार आहोत आणि त्या वर्गीकरणाच्या आधे आधारे आपल्याला नक्की विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी कोणते नवीन उपक्रम राबवायचे आहेत हे देखील आपल्याला समजणार आहे. अपार I D card तयार करण्याची आता जबाबदारी काय आहे ते समजून घेऊया. पहा, महाराष्ट्र राज्याकरता राज्यस्तरावर राज्य प्रकल्प संचालक समग्र शिक्षा महाराष्ट्र राज्य हे नोडल ऑफिसर असणार आहेत या कार्यक्रमाचे. तसंच अपार I D तयार करण्यासाठी राज्यस्तरावर एम I S coordinator म्हणजे मॅनेजमेंट इन्फॉर्मेशन सिस्टीमसाठी आणि जिल्हा स्तरावरून कोऑर्डिनेटर असणारे अपार I D creation बाबतचे प्रशिक्षण घेण्यात येणार आहे. तर अपार I D कशा प्रकारे तयार करायचे आहे त्यासाठी राज्यस्तर असेल, जिल्हा स्तर असेल आणि प्रशिक्षण होणार आहे. तसेच शाळा स्तरावर अपार I D create करण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापकांना पॅरेंट टीचर मीटिंग आयोजित करून consent by father, mother, legal guardian or student for APAAR I D generation हा फॉर्म भरून घेऊन पुढील कारवाई करावी लागणार आहे. पा शाळा स्तरावर अपार I D तयार करण्याची जबाबदारी मुख्याध्यापकाची असणार आहे. त्यासाठी त्यांनी पालकांची मीटिंग बोलवायची आहे आणि पालकांची अपार I D तयार करण्याबाबतची संमतीपत्र देखील आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे.
याबाबत सविस्तर मार्गदर्शक सूचना H T T P S APAAR dot education dot G O V dot in resource या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. अपार I D कशाप्रकारे तयार करायचं आहेत याबाबतचं एक वेब पोर्टल आहे, त्यावर संपूर्ण माहिती आपल्याला उपलब्ध आहे की अपार I D कशाप्रकारे तयार करायची आहे त्याबाबतच्या मार्गदर्शक सूचना देखील त्या पोर्टलवर आपल्याला मिळणार आहेत. udise pulse प्रणाली व विद्या समीक्षा केंद्रामार्फत राज्यामध्ये अपार I D तयार करणे व व्यवस्थापन करणे याकरता सहकार्य करण्यात येणार आहे. अपार I D तयार करणे व वापर करण्याबाबत राज्य व जिल्हा स्तरावर प्रशिक्षण देऊन सर्वांना अपार I डीबाबत संकेतस्थळावरून माहिती उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर नक्की विद्यार्थ्यांचे अपार I D कशाप्रकारे तयार करायचे आहेत याबाबतचं आपल्याला राज्य असेल जिल्हा स्तरावर सविस्तर प्रशिक्षण देखील होणार आहे किंवा वेब पोर्टलवर त्याबाबतची माहिती देखील उपलब्ध करून देण्यात येणार आहे. केंद्र शासनाने अपार I D संदर्भात किंवा तांत्रिक सहाय्य मिळवण्यासाठी H T T P S APAAR dot education dot G O V dot in हे पोर्टल विकसित केले आहे व एक आठ शून्य शून्य आठ आठ नऊ तीन पाच एक एक हा टोल फ्री क्रमांक उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर केंद्र शासनाने देखील अपार I D तयार करण्यासंदर्भात किंवा तांत्रिक सहाय्य मिळवण्यासाठी आपल्याला एक पोर्टल विकसित केल्याचं दिसून येत आहे. तसेच टोल फ्री नंबर देखील उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. प्रकारे आपल्याला one nation one student I D या कार्यक्रमाअंतर्गत राज्यातील सर्व विद्यार्थ्यांचे अपार I D म्हणजेच automatic permanent academic account registry card तयार करायचे आहेत याबाबतची सविस्तर माहिती सांगण्याचा या व्हिडिओमधून मी प्रयत्न केला. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह तसेच नवीन अपडेटसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.